मागेल त्याला सोलारमधून अर्ज दाखल केलाय, परंतु अर्जामध्ये त्रुटी लागली आहे. कोणती त्रुटी? सामायिक क्षेत्र असल्यामुळे संमतीपत्र हवं आहे का सातबारा अपलोड करायचा आहे, आधार कार्ड अपलोड करायचं आहे किंवा डार्क वॉटर शेडची प्रमाणपत्राची मागणी केली आहे? चला, याच संबंधी चर्चा करण्यासाठी मी पुन्हा आलोय. नमस्कार, जिजाई क्रिएशन मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मी बऱ्याच अर्जधारकांशी बोललो तेव्हा समजले की त्यांचे अर्ज होल्डवर ठेवले असल्याचे. मी याच्या आधीही सांगितलंय, मी पुन्हा सांगतो. आपण अर्ज भरल्यानंतर हे आपलं प्रथम कर्तव्य आहे की आपल्या अर्जाची स्थिती वारंवार वेळोवेळी जाऊन चेक करत राहणे. तेव्हा आणि तेव्हाच तुम्हाला समजेल की आपला अर्ज होल्डवर आहे का पुढे गेलेला आहे. बोलल्याप्रमाणे कोणत्या त्रुटी अर्जाला लागतात? एक तर सातबारा अपलोड करायचा किंवा आधार कार्ड अपलोड करण्याची मागणी असते. जर सामायिक क्षेत्र असेल तर संमतीपत्राची मागणी होते, किंवा आता नवीन एक आलेलं आहे जे की कालव्याच्या पाण्याचा वापर किंवा डार्क वॉटर शेडच्या प्रमाणपत्राची मागणी होते, किंवा अजून काही. जर या तिन्हीपैकी अजून दुसरी कोणती मागणी असेल तर आपण कमेंट करा आणि इतर अर्जदारकांना पण त्याच्यातून मार्गदर्शन मिळेल आणि आपण देखील यावरती चर्चा करूयात. आता आपण समजून घ्यायचं आहे की त्रुटी का लागते. त्रुटी लागण्यामागे कारण काय असतं की जेव्हा आपण कागदपत्र अपलोड करतो ती कागदपत्रे ठळकपणे दिसत नाहीत. जर त्याच्यामध्ये स्पष्टता नसेल, म्हणजे पाण्याचे सोर्स दिसत नसेल सातबाऱ्यावरती किंवा आधार कार्डवरती नंबर दिसत नसतील, तर अशा वेळी ते महावितरणकडून अशा कागदांची कागदपत्रांची पुन्हा मागणी होऊ शकते. तर आपलं कर्तव्य बनतं की जेव्हा अशी कुठली मागणी होते त्यावेळेस ते पटकन कागदपत्रे अपलोड करायचे आणि आपला अर्ज पुन्हा कार्यवाहीसाठी प्रस्थापित करायचा आहे. आता तुम्ही जर पाहत असाल तर सातबारा अपलोड करणे म्हणा किंवा आधार कार्ड अपलोड करणे म्हणा, ह्या दोन गोष्टी जरा सोप्या आहेत. पण जेव्हा सामायिक क्षेत्राची म्हणजे संमतीपत्राची मागणी केली जाते तेव्हा त्याच्यासाठी एक प्रोसेस आहे. शंभर किंवा दोनशे रुपयाच्या स्टॅम्पवरती तुम्हाला ते सामायिक पत्राचं संमतीपत्र अपलोड, सामायिक क्षेत्राचं संमतीपत्र अपलोड करावं लागतं. परंतु जेव्हा डार्क वॉटर शेडच्या प्रमाणपत्राची डिमांड होते तेव्हा काही अंशी परिस्थिती वेगळी राहते. अर्जदारकाला हेच समजत नाही की नेमकं ते प्रमाणपत्र मिळतं कुठे, त्याचा अर्थ काय. त्यामुळे ना आपण समजून घेऊयात की डार्क वॉटर शेडचं प्रमाणपत्र नेमकं असतं काय.
तर साध्या आणि सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर आपल्या शेतात जो जलस्रोत आहे, जलस्रोत म्हणजे काय, ज्याच्यापासून आपण शेतीला पाणी देतो, म्हणजे विहीर म्हणा, बोर म्हणा, ते पर्यावरणाच्या नियमांचं पालन करून तयार केलेला असावा किंवा त्याला भूजल सर्वेक्षण विभागाची मान्यता असावी. पण अशा गोष्टी कधी घडतात जेव्हा म्हणजे बऱ्याच अंशी काही काही शेतकरी प्रमाणपत्र घेत असतील, नाही असं नाही, पण बरेच शेतकरी हे असे प्रमाणपत्राशिवाय विहीर आणि बोर त्यांच्या शेतामध्ये तयार करत असतात आणि अशा वेळेस अशा त्रुटी निर्माण होतात. तर डार्क वॉटर शेड क्षेत्र म्हणजे काय? डार्क वॉटर गडद क्षेत्र की जिथून कॅनल गेला आहे त्याच्या उतारावरील सर्व क्षेत्र त्या डार्क वॉटर झोनमध्ये येतं, डार्क वॉटर शेडच्या झोनमध्ये येतं. किंवा समजून घ्या शेजारी धरण आहे, धरणाच्या पाणलोट क्षेत्राच्या शेजारील भाग हा त्या डार्क वॉटर शेडच्या झोनमध्ये येतो. कधी कधी जिल्हा परिषदेचा सर्वे देखील होतो आणि त्यात नमूद केलेली गावे सुद्धा ही डार्क वॉटर शेडच्या झोनमध्ये जातात. मग अशा वेळी आपल्याला समजून घ्यायचंय की ते प्रमाणपत्र काढायचं कुठून, किंवा कधी कधी काय होतं, कॅनल शेतातून गेलेला असतो, भलेही त्याला पाणी येईल अथवा नाही येईल, पण त्याच्या शेजारचा भाग हा डार्क वॉटर शेडच्या झोनमध्ये जातो. मग अशा वेळी प्रमाणपत्र घ्यायचं कुठून? तर भूजल सर्वेक्षण विभाग हे प्रमाणपत्र देत नाही. मग अजून कोण देतं? तर जलसंपदा विभागाचे नजीकची शाखा, म्हणजे तुमचा ज्या एरियात तुमचा जलस्रोत आहे आणि तुम्हाला जर अशी क्वेरी लागली असेल तर जलसंपदा विभागाच्या नजीकच्या शाखेशी संपर्क साधा. तुम्ही जर त्या क्षेत्रामध्ये येत नसाल तर ते तुम्हाला प्रमाणपत्र लगेच देतात. त्यांच्याकडे नकाशे असतात, तर त्या नकाशाच्या पाहणीवरती सर्व काही दिसून येते. हा झाला एक पर्याय. जेव्हा मी बऱ्याच अर्जदारांशी बोललो तेव्हा मला अजून असे समजले की त्यांनी सातबारा जो तुमचा जलस्रोत स्पष्टपणे दाखवतो, ठळकपणे दिसतो, असा सातबारा पुन्हा अपलोड केला आणि त्यांचं अर्ज मंजूर करून घेतलाय. काही शेतकऱ्यांनी स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये प्रमाणपत्र म्हणजे हमीपत्र दिलंय आणि अर्ज मंजूर करून घेतलेला आहे. सो हे देखील अशा असणाऱ्या त्रुटीसाठीचे पर्याय असू शकतात. त्यामुळं आपण देखील या अशा पर्यायाचा वापर करू शकता. जर कोणत्या शेतकऱ्याने याच्या व्यतिरिक्त अजून कोणता पर्याय अवलंबला असेल तर त्यांनी नक्कीच कमेंट करा, जेणेकरून इतर अर्जदारांना देखील त्याचा फायदा होईल. आपला हेतूच इतकाच आहे की शेतकऱ्यांना किंवा अर्जदारकांना वेळोवेळी आणि योग्य मार्गदर्शन करणे.
अशा कोणत्याही त्रुटींना घाबरून जायचं नाही. याच्या व्यतिरिक्त कोणती जर अजून नवीन त्रुटी आली असेल तर तुम्ही कमेंट करा, आपण त्याविषयी देखील चर्चा करू किंवा मी स्वतः आपल्याशी वैयक्तिक देखील संपर्क साधेन. आपला कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही कमेंटमध्ये पुट करा. प्रत्येकाला यातून मार्गदर्शन मिळावे हीच अपेक्षा आहे. तरी आपणाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, आवडला नसला तर डिसलाईक करायलाही विसरू नका. पण असेच जर माहितीपूर्ण व्हिडिओ हवे असतील तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटूया पुढील भागात नवीन विषयासह. धन्यवाद.